तर मित्रांनो नमस्कार, आजच्या आपल्या छोट्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ता नाही का रात्री रात्री नाही म्हणा, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि गणपती बाप्पांची सगळीकडे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. खूप चांगले चांगले देखावे नागपूरमध्ये आहेत. तर बरेचसे रील्स नाही का इंस्टाग्रामवरती आलेल्या होत्या, तर त्यातल्या एका गणपती मंडळाकडे आता आम्ही चाललेलो आहोत. आणि कुठे चाललेलो आहोत तर ते आम्ही तुम्हाला नक्कीच व्लॉगमध्ये सांगूया. इकडे मॅडम आपल्या एकदम रेडी झालेल्या आहेत. नवनवीन ड्रेस आजकाल त्या घेऊन राहिलेल्या आहेत. माझ्या खिशाला अशी कात्री लावत आहेत नाही का. जेव्हा केव्हा आम्ही डीमार्टला इकडे तिकडे जातो नाही का, तर म्हणत असतात नेहमी की मला ड्रेस नाही येत नाही का.
एकच घेतलाय बर का. नाही नाही आणि नाही.
तर मग आता एक हा एक ड्रेस घेऊन दिलेला आहे त्यांनी, आज त्याचं तो परिधान केलेला आहे. तर थोडासा चांगला दिसतोय. आणि गणपती बघायला चाललेलो आहोत म्हणून जरा जरा एकदम नटलेले आहेत खूप नाही का.
धन्यवाद.
तर असं झालेलं आहे. इकडं आहे आमची पोरगी, ती पण तयार झालेली आहे. तर आता आम्ही निघतो मित्रांनो.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही नाही का आता ट्रिपल शीट आपल्या त्या नवीन स्कूटीवर बसून आता आम्ही तिघं पण निघालेलो आहोत. म्हणजे कसं तरी बसलो तिघंजणं. मी एकदमच समोर, मग मध्ये श्राव आणि मग शेवटी मॅडम बसलेल्या होत्या. आणि मॅडमच्या हातामध्ये मोबाईल दिलेला होता शूट करायचं नाही का रस्त्यानं जाताना. मी सांगत होतो असं असं शूट कर म्हणून. तर आम्ही आज भांडे प्लॉटमध्ये जो गणपती बाप्पा बसलेला होता तिथे खूप छान असा सुंदर असा देखावा केलेला होता म्हणून असं कळालं. तर आम्ही आता तिथपर्यंत आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि इथे किती मस्त असं लाईटिंगचं डेकोरेशन दिसतंय. मग तिथं उतरल्यानंतर थोडं गाडी मी पार्क करायला तोपर्यंत गेलो, तितक्यात मग आमची श्रावण नाही का इथे बाहुली बघायला लगे तिनं दुकानावरती उभं राहिली ती, कारण कुठेही गेली की तिचं पहिलं काम जे असते ते बाहुल्या बघायचं असते. मग आम्ही मध्ये गणपती बाप्पाच्या मंडळामध्ये आम्ही पोचलो. तिथे मग साईडला आपले पादत्राणं जे आहेत ते आम्ही ठेवले आणि समोर निघालो. तर तुम्ही बघू शकता इथे किती भव्य दिव्य अशी आपल्या महादेवाची मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. म्हणजे हा देखावा आहे, पण एक्झॅक्टली सुरुवातीला मला कळलंच नाही की नेमकं एक्झॅक्टली इथं काय कसा पद्धतीचा देखावा केलेला आहे नाही का. मग इथे पुरुष आणि महिला अशा दोन वेगवेगळ्या रांगा होत्या भक्तांच्या. तर मी माझ्या रांगेतून पुढे निघालो आणि श्रावू आणि मॅडम आमच्या ज्या होत्या त्या दोघीजणी आता इकडून बघा आलेल्या आहेत. मी असं समोर मोबाईल घेऊन असं उभंच टाकलेलं होतं आणि मग तिघं पण आम्ही सोबत एकत्र आता बाप्पांच्या दर्शनाला या ठिकाणी मध्ये जातोय. इथे ही भव्य दिव्य जे देखावा आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि मध्ये गेल्यानंतर जी मधलं डेकोरेशन आहे मित्रांनो ते बघा तुम्ही, किती छान आपल्याला या ठिकाणी डेकोरेशन दिसत आहे. आणि खूप असे मस्तपैकी असे झुमर पण आपल्याला वरती लावलेले दिसत आहेत. आणि भाविकांची गर्दी खूप होती.
प्रत्येकजण बाप्पांचे दर्शन या ठिकाणी घेत होतं, फोटोज काढत होतं बाप्पांसोबत आणि काही जण त्या ठिकाणी रील्स पण बनवत होते म्हणजे का. आणि म्हणजे आता इंस्टाग्राम आणि ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या असल्यामुळे भक्तगण ह्या गोष्टी या ठिकाणी करतात. आता आमचे हे दोन जे भक्त आहेत ते सुद्धा या ठिकाणी महादेवाचं दर्शन आम्ही या ठिकाणी घेतोय. छोटंसं शिवलिंगसुद्धा या ठिकाणी ठेवलं होतं. मग आता मी कॅमेरा धरून बसलो होतो, मग माझं कोण करणार, तर मग मी पण शाहूला सांगितलं, तिनं पण माझं या ठिकाणी शूट केलेलं आहे. आणि मग बाहेर आल्यानंतर एक्झॅक्टली आपल्याला कळालं की ती जी भव्य दिव्य महादेवाची मूर्ती आहे त्या मूर्तीवरती या ठिकाणी बघा लेझर शो सुरू झालेला आहे. आणि लेझर शोच्या माध्यमातून आपल्याला
वो है शिव, न वो है स्थूल न सूक्ष्म, वो है शिव। जो है समय जितने पुरातन और सत्य जितने सनातन, वो है शून्य की सन्नाटा और अनंत का नाद। जब कुछ न था तब भी शिव थे, जब सब कुछ है तब भी शिव है, और जब कुछ न होगा, न धरा न गगन न ग्रह न नक्षत्र, गणपति लंबोदराय उन्हीं की भूल से जन्मे, उन्हीं के हैं वरदान, ज्ञान का वरदान। मैकाल पर्वत पर जब तप में लीन थे आदियोगी लोक कल्याण हेतु, जब वे तांडव करते हैं पृथ्वी कांप उठती है, दिशाएं थरथराने लगती है, काल थम कर उनकी गति को निहारता है। डमरू से फूटती ध्वनि सिर्फ नाद नहीं होती, वहीं से जन्मते हैं महेश्वर सूत्र, वही है व्याकरण का मूल, शब्दों की पहली ध्वनि। उनके नर्तन में छिपा है पंचकृत्य, सृजन, पालन, संहार, तिरोभाव और अनुग्रह।
तर आता आपण नाही का बजाजनगर चौकामध्ये जो गणपती बाप्पा होते त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. इथे पण खूप सुंदर असा देखावा केलेला होता. आणि याची थीम जी होती मित्रांनो ती समुद्रमंथन आणि कुंभ कुंभमेळा जो झालेला होता त्याच्या संदर्भात या ठिकाणी यांनी देखावा केलेला होता. बाप्पांच्या दर्शनाला जात असताना एक गुफेचं या ठिकाणी स्वरूप होतं. त्या गुफेमध्ये जसं आपण जातो आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता समुद्रमंथनाचं पूर्ण ती सगळं या ठिकाणी देखावा केलेला आहे. कुंभमेळ्यामध्ये कशा पद्धतीनं हे होत आहे. इथे महादेव विष प्राशन जे केलेले होते त्यांनी त्याचा एक फोटो या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे असा सुंदर असं या ठिकाणी देखावा होता. त्यानंतर बाहेर आल्यानंतर थोडंसं मी या ठिकाणी शूट पण केलं आणि हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला घरी पोहोचायचं होतं मित्रांनो.
तर मित्रांनो आत्ता नाही का आठ वाजलेले आणि जस्ट घरी पोहोचलेलो होतो आम्ही. आज दोन गणपती बघितले आपण. भांडे लेआउटचा पण एक गणपती बघितला आपण. तिथे मस्तपैकी शंभू महादेवाचं एक खूप भव्य दिव्य अशी मूर्ती होती आणि त्याच्यावरती ते लेझर शो वगैरे होता, ते पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलेलं. आणि आणि एका ठिकाणी नाही का
थोडंसं कैलास पर्वता संदर्भात असं काहीतरी देखावा होता, तिथे आपण गेलो होतो. बजाजनगरचा जो गणपती होता तिथे. आणि आता आपल्या घरच्या गणपतीकडे आलेलो आहोत. आता गणपतीची आरती करायची आहे. आरती राहिलेली आज आपण बाहेर असल्यामुळे. तर आजचा आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.